Volkswagen India जेव्हापासून भारतात आलेले आहे तेव्हापासून त्यांनी आपल्याला वेळोवेळी काही नगिने दिलेले आहेत. हे नगिने कसे असतात म्हणजे युरोपियन स्पेक आणि युरोपियन बिल्ड क्वालिटी असलेली गाडी सरळ कंटेनरमध्ये टाकून ते भारतामध्ये विकतात. प्रचंड कमी क्वांटिटीमध्ये येतात, कधी कधी 250, कधी कधी 1200, पण 1000-1200च्या वरती कधीच हा नंबर गेलेला नाही आहे. अशा नगिन्यांची मोजणी करायची म्हणजे पोलो GTI, Touareg, T-Roc, Tiguan Allspace आणि आज 2025मध्ये युरोपियन स्पेक लॉन्च झालेली Tiguan R Line ही तुम्ही करून घेऊ शकता. नमस्कार, माझं नाव तन्मय वाकणकर आणि आज आपण जाणून घेणार आहोत Volkswagen Tiguan R Line बद्दल. तर पहिली गोष्ट म्हणजे Volkswagen Tiguan याच्यापासून आपण सुरुवात करू. Tiguan ही Volkswagenची एक प्रीमियम SUV आहे. युजली 5 सीटर असते, याच्यामध्ये काही 7 सीटर व्हेरियंट्स पण निघतात. युजली त्याला Tiguan Allspace असं म्हटलं जातं. भारतामध्ये ही पेट्रोल आणि डिझेलच्या अवतारामध्ये बऱ्याच वेळा आधी आलेली आहे आणि लोकांची खूप फेवरेट आहे, कारण या गाडीमध्ये तुम्हाला एक प्रीमियमनेस मिळतो जो आजच्या सो कॉल्ड SUVsमध्ये मिळत नाही. पण त्याचबरोबर तुम्हाला एक पॉवरफुल इंजिन पण मिळतं, एक एलिगंट लुक्सही मिळतात, इंटिरियर्स खूप क्लासी असतात, ज्याच्यामुळे तुमचा एक जो ओनरशिप एक्सपिरियन्स असतो तो खूप लक्झरियस होतो. त्याच अनुषंगाने आज आपल्याकडे आहे Tiguan R Line. या Tiguan R Line जो R Lineचा भाग आहे त्याचा अर्थ हेच की याच्यामध्ये काही स्पोर्टी गोष्टी दिलेल्या आहेत आणि मेन म्हणजे डायनॅमिक चॅसिस कंट्रोल. आता हे खूप हेवी वाटू शकतं, याच्याबद्दल समजून घेण्यासाठी आपण थोडं नंतर बोलू, पण आत्तासाठी आपण Tiguan R Line बाहेरनं कशी दिसते याबद्दल बोलू. सो फ्रंटनी बघायला गेलो तर Tiguan आणि Tiguan R Line मधला जो मेजर डिफरन्स आहे ते म्हणजे फ्रंटचं बंपर आणि ह्याच्यातले जे एअर स्कूप्स आणि एअर इंटेक्स दिलेले आहेत हे R Lineमध्ये जास्त ॲग्रेसिव्ह पद्धतीने दिले जातात. त्याचबरोबर तुम्हाला इकडे एक R Lineसाठी R Lineचा असा बॅच दिला जातो. लाईट्स तुम्ही बघू शकता, DRL एकदम अनमिस्टेकेबल आहे. म्हणा आजच्या तारखेला DRL सगळ्यांचे सेम दिसतात, पण त्यातल्या त्यात हे थोडे वेगळे आहेत. इथे आपण लाईटच्या जवळ गेलो तर इथे एक IQ lighting नावाचा एक छोटा बॅच दिसतो आपल्याला. त्याचा अर्थ आहे इंटेलिजंट कोशंट आहे. लाइटिंगमध्ये मॅट्रिक्स हेडलॅम्प्स आहेत जे रात्री दिवसा एक जेन्युइनली खूप चांगले हेडलाईट्स त्यांनी दिलेले आहेत, इंटेलिजंट आहेत. पण याहून सर्वात मोठी गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, Tiguan R Lineचे लुक्स. एक लक्षात घ्या, आपल्याला पोलो, वेंटो यापासून माहितीच आहेत, जेव्हा Volkswagen एखादं डिझाईन बनवते तेव्हा ते अमर असतं. म्हणजे 10 वर्षानंतर जरी तुम्ही ते डिझाईन बघितलं तरी तुम्हाला ते फ्रेश वाटतं. आणि आजच्या तारखेला 2025मध्ये हे डिझाईन फ्रेश तर वाटतंच आहे, but I am very very sure की 2035मध्ये जरी तुम्ही गाडी बघितली ना तरी तुम्हाला हे फ्रेश वाटणार आहे. आणि हे Volkswagenचं वैशिष्ट्य आहे, पूर्णपणे युरोपियन स्पेक गाडी तुम्हाला मिळते. म्हणजे युरोपमध्ये ती बनते, असेंबल होते आणि डायरेक्ट एका डब्यामध्ये टाकून तुमच्याकडे भारतामध्ये पोहोचते. एवढी एक्सक्लुझिव्ह आणि एवढी हाय क्वालिटीची गाडी आहे. आणि जेव्हा तुम्ही याचा फिट आणि फिनिश बघायला जाता तेव्हा तुम्हाला या गोष्टी प्रखरपणे जाणून येतात. रिअरमध्ये आलं तरी हा स्पोर्टी नेचर कंटिन्यू होतो. पहिली गोष्ट म्हणजे हे connected LED DRL sort of तुम्हाला मिळतात आणि हे दिसायला कमाल आहेत. म्हणजे खरंच खूप प्रीमियम लुक येतो याच्यामध्ये. याचबरोबर फोर मोशनचा एक आपल्याला एम्ब्लम मिळतो. फोर मोशन कशासाठी आहे, तर ही एक फोर व्हील ड्राईव्ह व्हेकल आहे, त्याच्यामुळे हा फोर मोशन दिला जातो. इकडे वरती एक इंटिग्रेटेड टेल लॅम्प पण आहेत. याचे इंडिकेटर्स, याचं मागचं बंपर, I mean गाडी दिसायला कमाल यार. I mean ही आणि युनिक आहे. भारतामध्ये अंदाजे 1200 गाड्या येणार आहेत, त्या आलेल्या आहेत ऑलरेडी. B U Bhandari पुण्यामध्ये पण त्या गाड्या अवेलेबल आहेत. आणि याचे काही जे कलर्स आहेत, म्हणजे ग्रे झाला किंवा लाल झाला, पांढरा, black, I mean absolutely amazing colours आहेत. आणि कुठल्याही अँगलने तुम्ही बघितली तरी तुम्हाला स्पोर्टीनेस हा जाणवतोच, पण त्याचबरोबर याचे जे SUVचे प्रपोर्शन्स आहेत ते देखील इझिली समजून येतात. साईडने आल्यावरती पण आपल्याला ह्याचा SUVचा जो स्टान्स आहे तो जाणवतो. वरती हे मस्तपैकी एक ग्रॅबरेल्स दिलेले आहेत, ज्यांनी पण एक स्पोर्टी नेचर येतो. R19चे व्हील्स दिलेले आहेत, पियानो ब्लॅकचं पॅडिंग पण दिलेलं आहे, ज्याच्यामुळे अगेन त्याचं स्पोर्टी नेचर अजून जास्त चांगलं दिसून येतं. परत या साईडला इकडे एक R लाईनचा छोटा एक आर बॅच पण मिळतो, ज्याच्यामधनं इझिली कळून येतं की ही पण एक R line आहे, नुसतीच टिग्वान नाही. आणि भारतीयांना ज्या पद्धतीने आवडतं त्याप्रमाणे क्रोम गार्निश पण दिलेला आहे, पण तो इतका पण नाहीये की झगमगून बसेल. त्यांनी तेवढंच दिलेलं आहे जेवढं स्टायलिंगला लागतं. So I think tastefully done असं आपण टिग्वान आर लाईनच्या स्टायलिंगबद्दल बोलू शकतो. तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये मला सांगा. फ्रंट असो, साईड असो किंवा रिअर असो, तुम्हाला हे पार्किंग सेन्सर्स दिसतील सगळीकडे, कारण याच्यामध्ये 360 डिग्रीजमध्ये पार्किंग सेन्सर्स आहेत जे पार्किंग करणं अत्यंत इझी करतात. ॲक्च्युली याच्यामध्ये एक पार्क असिस्ट पण आहे, जो तुमच्यासाठी पार्किंगची जागा शोधून बरोबर पार्किंग करू शकतो आणि हा कुठल्याही प्रकारचे कॅमेरा न वापरता करतो. हे पूर्णपणे सेन्सर्सवरती होतं. सो I think समजा AI किंवा जे कम्प्युटिंग पॉवर आहे ती समजा सेन्सर्सवरती चालू शकते, तर तुमचं पार्किंग तर डेफिनेटली इझी होऊ शकतं. बसल्या बसल्या टिग्वान आर लाईनमध्ये जे जाणवतं ना ते म्हणजे ओल्ड स्कूल फोक्सवॅगनचा चार्म. का सांगतो, मी विंडोजवरचं बटन क्लिक केलं, वन टच खालती आणि तसंच वन टच वरती. आपण भारतीयांचं काय झालंय ना, हे सनरूफ आणि या विचित्र गोष्टी फीचर्समध्ये मागण्याच्या नादामध्ये फोक्सवॅगनसारखी कंपनी जी या गोष्टी एक ॲज अ गिवन द्यायची, त्यांनी पण देणं बंद केलं होतं. बट because ही एक युरोपियन स्पेक फोक्सवॅगन आहे, या पण फीचर्स आपल्याला इथं इझिली अवेलेबल होतात. आणि तोच फिट फिनिश, तेच मटेरियल आणि एस्पेशली याचं मटेरियल म्हणजे तुम्ही ॲक्च्युली हे हात लावून बघायला पाहिजे, पण वरती जिथे जिथे तुमचा हात लागू शकतो तिथं सगळीकडे सॉफ्ट टच लेदरेट मटेरियल दिलेलं आहे. आणि याचं स्टिचिंग पण इतकं क्वालिटीनी केलेलं आहे, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींकडे किती प्रॉपर लक्ष देऊन केले हे प्रॉपरली जाणवून येतं. त्याचबरोबर एक हा पॅटर्न फिनिश आहे ज्याच्यामध्ये ग्लॉस ब्लॅक कलरचा फिनिश मिळतो. आणि हे जे तुम्हाला बोको बोको सॉर्ट ऑफ दिसत आहेत ती म्हणजे ॲक्च्युली अँबियंट लाइटिंगसाठी दिलेली आहेत. आणि अँबियंट लाइटिंग तुम्ही या मोठ्या 15 इंचच्या स्क्रीनमधनं कंट्रोल करू शकता. या स्क्रीनकडे तर आपण यूज, पण आधी या इंटिरियरबद्दल थोडं बोलायलाच पाहिजे. I mean फोक्सवॅगनला एवढं एक आहे, प्रीमियम गाड्यांमध्ये ते कुठलीही गोष्ट मागे सोडत नाहीत.
तुम्हाला जेवढं जमेल तेवढं लक्झरीमध्ये पूर्णपणे सामावून घेतात आणि तुम्हाला असं कधीच वाटणार नाही की कुठेतरी काहीतरी कॉम्प्रोमाइज झालेलं आहे. ऑफकोर्स एक गोष्ट मात्र आहे, हे जे सीट्स आहेत हे फॅब्रिक आहेत, अल्कंटाराचं मिक्सचर आहे आणि हे गरम होऊनच देत नाहीत. पण ह्याचा अर्थ फोक्सवॅगननी याला व्हेंटिलेटेड सीट्स नाही दिले. हे थोडंसं जरा विचित्र वाटतं. ॲक्च्युली याच्यामध्ये मसाजिंग फंक्शन आहे. सो म्हणजे तसं बघायला गेलं तर तुम्हाला ऑप्शन आहे की आयदर तुम्हाला एक छान मसाज मिळून कम्फर्टेबल राहायचं आहे का AC cooling तुम्हाला जास्त महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट्समध्ये मला सांगा. मला वाटतं की फॅब्रिक सीट्स दिल्यामुळे मेनली घाम येणंच कमी होईल, ज्याच्यामुळे एक वेळ व्हेंटिलेटेड सीट्स नाही आहेत तर ठीक आहे, पण हे जे मसाजिंग फंक्शन आहे हे प्रॉबेबली काही गाड्यांमध्ये आपल्याला शक्यच नसतं झालं, जे 50-60 लाखाच्या ब्रॅकेटमध्ये आहेत त्या गाड्यांमध्ये हे मिळालंच नसतं. सो एक खूप युनिक फीचर आहे Volkswagen Tiguan R Lineसाठी. आता युजली या जागेमध्ये आपल्याला आपले गिअर सिलेक्टर्स मिळतात, पण तसं Tiguan R Lineसाठी नाही आहे. स्टिअरिंगच्या मागे राईट जो स्टॉक आहे तो बेसिकली गिअर्ससाठी आहे आणि ॲक्च्युली हे प्रिटी कन्व्हिनियंट आहे. तुमचे हात काही झाले तरी स्टिअरिंग व्हीलवरती राहतात, तुमचं लक्ष इकडे टाकायची गरज पडत नाही. ऑफकोर्स गिअर बदलणं म्हणजे फक्त पार्किंग, न्यूट्रल, ड्राईव्ह आणि स्पोर्ट्स मोड आणि रिव्हर्स एवढ्यामध्येच करायचं आहे. हे थोडं वेगळं आहे. पहिल्यांदा गाडीमध्ये बसताना कदाचित तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो, पण त्याच्यानंतर एकदा सवय झाली तर याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम येत नाही. ओके, सो पहिली गोष्ट म्हणजे स्टिअरिंग. स्टिअरिंग लेदर रॅप्ड आहे, खूप एर्गोनॉमिकली छान आहे. बरोबर तुमचे हात जिथे मावतात बरोबर तिकडे गोष्टी दिलेल्या आहेत. स्टिअरिंग व्हीलच्या मागे तुम्हाला पॅडल शिफ्ट्स आहेत. सो समजा तुम्ही मॅन्युअलमध्ये टाकलात तर पॅडल शिफ्ट्सनी गिअर ऑपरेट करू शकता. मी जसं म्हटलं तसं राईट स्टॉकवरती गिअर्स आहेत, लेफ्ट स्टॉकवरती तुमचं वायपरचं फंक्शन आहे, फ्रंट आणि रिअर वायपर, आणि त्याचबरोबर लाईटसाठी पण त्यांनी थोडेसे ऑप्शन्स दिलेले आहेत. Going in original Volkswagen fashion जे लाईटचे कंट्रोल्स आहेत ते राईट साईडला खालती दिलेले आहेत. तुम्ही ऑटोवर ठेवून दिली तर तुम्हाला लिटरली याच्याकडे बघायची पण गरज पडणार नाहीये. इतके चांगले चालतात. ऑफकोर्स आपल्याला वाटतं त्याच्याहून आधी ते लाईट्स येतात, but I think it is comfortable. म्हणजे एवढं तरी आपण लक्ष नाही दिलं आणि निवांत चालवत बसलो तरी काही हरकत नाही. आणि परत परत त्याच गोष्टींकडे लक्ष जातं की हे जे लेदरेट त्यांनी दिलेलं आहे, जिथे जिथे तुमचा हात बसतो, हे मधलं सेंट्रल आर्मरेस्ट असेल किंवा साईडला ही जी जागा दिलेली आहे ते असेल, सगळीकडे तुम्हाला लेदरचं टच येतो, ज्याच्यामुळे तुमचा एक एक्सपिरियन्स जो आहे तो अत्यंत प्रीमियम होतो. सी, या बजेटमध्ये युजली गाडी बघताना लोक मर्सिडीजकडे बघतात, GLA घेतात, BMWकडे बघतात, X1 बघतात, ऑडीकडे बघतात, Q3 म्हणतात. आणि इंटरेस्टिंगली Q3च्याच प्लॅटफॉर्मवरती हे बनलेले आहे, कारण Volkswagen आणि ऑडी हे सिस्टर कंपनीज आहेत. तर एका लक्झरियस प्लॅटफॉर्मवरती ही गाडी बनलेली आहे, बट बॅज व्हॅल्यू समहाव ऑडीची हाय असल्यामुळे ते जास्त प्राईस कमांड करतात. वेरॅज Volkswagenकडे लोक बघताना असा विचार करतात की कशाला मी जर्मन गाडी घेतो, पण हे विसरतात ते की at the end of the day Volkswagen is the original owner, ज्याच्यामुळे ते सगळ्यात चांगल्या गोष्टी तुम्हाला एका अफोर्डेबल प्राईसमध्ये देतात.
म्हणजे तुम्ही ह्याच्या सेफ्टीज बघा, 5 star Euro NCAP rating आहे याला, 9 airbags, ESC, auto hill hold, ते सगळ्या गोष्टी तर आहेच आहेत. एडॅसच्या बाबतीमध्ये लेवल 2 एडॅस पण आहे, त्याच्यामध्ये 21 सेफ्टी फीचर्स पण येतात तुम्हाला. म्हणजे तुम्ही लेन होल्ड करू शकतात, तुम्ही तुमचा क्रूज कंट्रोल मॉनिटर करू शकतात, लेन डिपार्चर वॉर्निंग येतं तुम्हाला. I mean automatically ज्या गोष्टी आपण टेक्नॉलॉजीकडनं एक्सपेक्ट करतो त्या सगळ्या फोक्सवॅगननी याच्यामध्ये दिलेल्या आहेत आणि द्यायलाच पाहिजे. कारण तुम्ही समजा याचं इंजिनकडे बघितलं तर हे एक 4 सिलेंडर टर्बो पेट्रोल इंजिन आहे, TSI petrol engine आहे, जे 2 लिटरच्या कपॅसिटी म्हणजेच 2000 CCचं आहे आणि ह्यामध्ये तुम्हाला 204 BHPची पॉवर मिळते आणि 320 न्यूटन मीटरचा टॉर्क मिळतो. जुन्या टिग्वानमध्ये एक 14-15 BHP कमी मिळत होते, टॉर्क फिगर मात्र सेम होती आणि ही तुम्हाला चालवताना जाणवेल. तुम्ही स्पोर्ट्स मोडमध्ये ही गाडी टाका, 7 स्पीड DSG gearbox आहे जो फोक्सवॅगनच्या ग्रुपमध्ये इतका प्रसिद्ध आहे आणि त्याचं कारण तेच आहे की तो इतका स्मूथ आहे की तो एक लोअर एंड स्पीड पण आरामात धरून टाकतो आणि तसेच जसे गिअर वाढत जातात तुम्हाला कळत पण नाही की आपण पहिल्या किंवा तिसऱ्या गिअरपासून कधी सातव्या गिअरवरती गेलो. आणि तेच समजा तुम्ही हायवे क्रुझिंग करतायत, 2 लिटरच्या इंजिनचा एवढी कपॅसिटी उत्तम आहे की तुम्ही 60, 70, 80, 90, 100च्या स्पीडला जरी असाल तरी इझिली तुम्ही 7व्या गिअरमध्ये क्रूज करू शकता. ऑटोमॅटिक गिअर बॉक्स खूप खूप कमाल चालतो. त्यातल्या त्यात तुम्हाला वाटलंच की मला मॅन्युअल कंट्रोल घ्यायलाच पाहिजे तर तुम्ही इझिली इकडचा स्टॉक जो आहे तो मॅन्युअलमध्ये करून पॅडल शिफ्ट्सवरनं मॅन्युअल गिअर पण ऑपरेट करू शकता. ही सगळी फ्लेक्सिबिलिटी जी आहे ती फोक्सवॅगननी एका ड्रायव्हर फोकस गाडीसाठी बनवलेली आहे, जिचं नाव Tiguan R Line आहे. तुम्ही इव्हन हा सेंटर कॉन्सोलचा स्क्रीन जरी बघितला तरी हा थोडा ड्रायव्हरकडे टिल्टेड आहे. तेच एर्गोनॉमिकली ड्रायव्हर एकटा जरी असला तरी सगळे कंट्रोल्स त्याच्या ॲक्सेसमध्ये व्हावेत हीच त्यांची अपेक्षा आहे. आता मी सीट पण बऱ्यापैकी मागे घेतलेलं आहे तरी माझा हात आरामशीर इकडे पोचतो. नॉर्मली गाड्यांमध्ये थोडासा रीच करायला लागतो, तो Tiguan R Lineमध्ये तुम्हाला करायची गरज पडत नाही आणि या स्क्रीनवरनं तुमचं सगळं काम होऊन जातं. तुम्हाला ACचे कंट्रोल्स करायचे आहेत, तुम्हाला ॲम्बियंट लाइटिंग सेट करायचं आहे, पार्किंगचे सिस्टम्स बघायचे आहेत, मोड चेंज करायचे आहेत. आणि मोडवरनं लक्षात आलं, मगाशी मी तुम्हाला म्हटलं होतं की याच्यामध्ये एक डायनॅमिक चासिस कंट्रोल नावाची गोष्ट आहे, DCC. याच्यामधनं या गाडीचं डॅम्पिंग तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही करू शकता. डॅम्पिंग म्हणजे काय, जो एक साधारणपणे रिॲक्शन आपल्याला गाडीकडनं मिळते जेव्हा आपण एखाद्या खड्ड्यामध्ये जातो, ती तुम्ही सॉफ्ट किंवा हार्ड करू शकता. ओरिजिनली बघायला गेलात तर because याला एक R-Line badge आहे, या गाडीचं राईड क्वालिटी जी आहे ती थोडी स्टिफ आहे, पण ती कधी तुम्हाला पाठीला त्रास देत नाही. जसं नॉर्मली आपण फॉर्च्युनरमध्ये बघतो जिथे तुम्ही डुलत खड्ड्यांमधनं जाता, तसं तुम्हाला इकडे वाटणार नाही. ही तुम्हाला चांगली स्टिफ वाटेल, ज्यांनी तुमचं घाटामधलं ड्रायव्हिंग असेल किंवा हायवेवरचं ड्रायव्हिंग असेल, प्रचंड कॉन्फिडन्स इन्स्पायरिंग होणार आहे. तुम्ही ही गाडी ॲक्च्युली चालवून बघा. प्रॉब्लेम हाच होतो की याची स्टिकर प्राइस बघून लोक म्हणतात की अरे नाही, फोक्सवॅगनसाठी एवढे कशाला पैसे भरायचे, पण ते विसरतात की याच कंपनीने आपल्याला फेटॉन बनवून दिलेली आहे, याच कंपनीने आपल्याला जेटा पसाट सारख्या लक्झरियस सेडन दिलेलं आहे, ट्वारेग सारखी एक अति प्रचंड भारी गाडी अशी बनवून दिलेली आहेत. याच कंपनीने आपल्याला टी-रॉक सारखी गाडी दिली होती आणि तुम्ही टी-रॉकच्या जे ओनर्स आहेत त्यांच्याशी बोला. हा जो एक्सपिरियन्स आहे तो एक खूप वेगळा एक्सपिरियन्स असतो. इमॅजिन करा, 1200, 1000-1200 गाड्या अख्ख्या भारतामध्ये येतात. त्यातल्या पुण्यामध्ये नाही म्हटलं तरी फक्त 5-6 गाड्या असतील आणि त्या 5-6 गाड्यांपैकी तुम्ही एक ओनर असाल. म्हणजे ही केवढी युनिक गाडी होती. ते आपण हर्षद मेहताच्या वेळेस बघतो की त्यांनी लेक्सस आणली आणि सगळेजण त्या लेक्ससला ओळखतात. तुम्हाला तो चान्स आहे, Tiguan R-Line तुम्हाला ही इकडं मिळणार आहे. ह्याचे पार्ट्स, ह्याची सर्व्हिस रेग्युलर Volkswagen करू शकणार आहे. आणि नशिबाने एक B U Bhandari नावाचा डीलर पुण्यामध्ये आहे जो ॲक्च्युली त्याचं रेप्युटेशन अस्खलित आहे. आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम नाहीत, प्रचंड रिस्पॉन्सिव्ह आहेत, प्रॉब्लेम आले तरी ते सॉल्व्ह करतात. अशा डीलरचं बॅकिंग असताना तुम्हाला अशा गाड्यांमध्ये एक कधीतरी चान्स मिळतो आणि त्यात तुम्ही इन्व्हेस्ट करायलाच पाहिजे. ॲटलीस्ट इन्व्हेस्ट नका करू, पण एक गाडीला चान्स द्या, येऊन चालवा, बघा. म्हणजे तुम्ही या सीटमध्ये जेव्हा बसाल तेव्हा तुम्हाला जाणवेल की अल्केंटारा किंवा एक आरलाईनचं जे सीट आहे ते तुम्हाला असं सामावून घेतं. त्याचा फायदा काय होतो, तुम्ही जागेतनं हलत पण नाही. इतकं कमाल हे सीट आहे. याच्यामध्ये मसाजिंग फंक्शन आहे. 700-800 किलोमीटर, 900 किलोमीटर, 1000 किलोमीटर तुम्ही दिवसातनं करा, तुम्ही दमणार नाहीत. ही गाडी तुम्हाला पाहिजे तेव्हा पॉवर देईल, पाहिजे तेव्हा एफिशियन्सी देईल. ओव्हरऑल ट्रिप तुमची अक्षरशः कमाल होऊन बसेल. इव्हन बॅक सीटमध्ये आपण बघितलं तर कम्फर्ट उत्तम आहे. 5 लोकांसाठी जागा आहे, बट आयडियली 4 लोकांनीच बसावं, कारण उगाच पाचव्याला मग एकदम मध्ये असं बसायला लागतं किंवा लहान मूल असेल तरी हरकत नाही. बूट स्पेस खूप मोठा आहे. ऑल्दो बूट स्पेसला त्यांनी इलेक्ट्रॉनिक द्यायला पाहिजे होतं. 50-55 लाखाची गाडी म्हटल्यानंतर बटन प्रेसवरती खाली यायला पाहिजे, पण I think कुठेतरी त्यांना एक स्पोर्टी नेचर जो गाडीचा होता तो परस्यू करायचा होता. तिथं काही काही गोष्टींमध्ये त्यांचं कॉस्ट कटिंग झालेलं आहे, पण ते इतकंही त्रास देत नाही. म्हणजे हाच पॅनोरॉमिक सनरूफ बघा, हा आज भारतामध्ये सगळ्यांना आवडतो आणि हा इतका मोठा आहे, इतका प्रचंड आहे आणि त्यातनं पण तुम्हाला त्रास झाला तर हे मस्त टच सेन्सिटिव्ह कंट्रोल्स आहेत, त्यातनं तुम्ही इझिली यांना कंट्रोल करू शकता. आणि ह्याचं जे कव्हरिंग प्लेट आहे ते इतकं नाजूक नाही आहे जसं आपण ग्रँड विटारामध्ये बघतो की आतमध्ये हीट येते उन्हाची, तसं इकडं होत नाही. तुम्ही कूल राहता आणि AC तर उत्तम आहे. फर्स्ट सेकंडमध्ये AC चालू आहे तुम्हाला जाणवत पण नाही. आत्ताही आम्ही थर्ड फॅन स्पीडवर ठेवलेला आहे, पण तुम्हाला I don't think माईकमध्ये आवाज येत असेल. सेंटर कॉन्सोलमध्ये हा जो मधला पॅच आहे, सर्कल व्हॉल्यूम रॉकर आहे, त्याचबरोबर तुम्ही मेनूमधले काही सेटिंग्स पण करू शकतात आणि व्हॉल्यूम पण चेंज करू शकतात. ह्याच्याच शेजारी इंजिन स्टार्ट स्टॉपचं बटन आहे आणि त्याच शेजारी पार्किंगचं बटन आहे. अतिप्रचंड मिनिमलिस्ट करून ठेवलेलं आहे. इथं जास्त गर्दी किंवा गडबड नाही आहे, कारण युजली ते करण्याच्या नादामध्ये आपलं रस्त्यावरनं लक्ष वेधलं जातं, तर इकडं ते काही होत नाही आहे. त्याच्याच पुढे इकडे दोन चार्जिंग पोर्ट्ससाठी जागा दिली. वायरलेस चार्जिंग होतं इकडं. एका वेळेस दोन फोन होतात, त्याच्यामुळे फक्त ड्रायव्हर किंवा फक्त पॅसेंजरचं होतं आहे अशातला भाग नाही आहे. त्याच्याचबरोबर वरती इकडं थोडीशी स्पेस दिलेली आहे. त्याच्या मागे दोन कप होल्डर्सची जागा दिली आहे. कप होल्डर्सचा जो बेस आहे तो पण एक रबराइज बेस आहे, ज्याच्यामुळे कप इझिली हलत नाही जागेवरनं. त्याच्याच मागे हा जो आर्म रेस्ट आहे त्याच्या खाली बरीच जागा आहे जिथे तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स ठेवू शकता किंवा तुमचे गॉगल्स, चष्मे वगैरे जे काही असतील ते ठेवू शकता. आणि मला एक पॉईंट आउट करायचं आहे की टिग्वानमध्ये जसं त्यांनी हा जो डोअर पॉकेट आहे त्याच्यामध्ये जे एक फॅब्रिक लाइनिंग दिलेलं आहे तेच सेम इथं कंटिन्यू होतं. या फॅब्रिक लाइनिंगचा उपयोग असा होतो की त्याच्यामुळे बाटली जेव्हा प्लॅस्टिकला युजली धडकते तेव्हा जो आवाज होतो तो बिलकुल म्हणजे बिलकुल शून्य होऊन जातो. त्यामुळे तुमची जी एक राईड क्वालिटी असते ती अत्यंत सॉफ्ट आणि शांतपणे असते, जोपर्यंत तुम्ही इंजिनला स्पोर्ट्स मोडमध्ये टाकत नाही आणि जोर जोरात ड्राईव्ह करत नाही. आणि तेव्हा मजा म्हणजे तुम्हाला जाणवलं तर एक टर्बोचा जेन्युइनली आवाज येतो, जिथे गाडी रेफ केल्यानंतर जेव्हा तुम्ही सोडून देता तेव्हा हवा सुटण्याचा आवाज येतो. ती सक केलेली एअर जी असते ती बेसिकली आवाज करते आणि ते एक मजा आहे, म्हणजे नशा येतो करायचा. तर तुम्ही ठरवलं तर तुम्ही या गाडीमधनं अति प्रचंड पॉवर काढू शकता आणि अगदीच ठरवलं तर पूर्ण कम्फर्टमध्ये हजार हजार किलोमीटर दिवसामध्ये इझिली कव्हर करू शकता. आणि याच सगळ्या गोष्टी करताना याचे ॲम्बियंट लाइटिंग वगैरे समजा तुम्ही बघितले, हे इतके नाजूक आहेत, म्हणजे हे इथे पण आहेत आणि मागे पण आहेत. रीडिंग लाईट्स पण आपण यांना म्हणू शकतो. फक्त हात आपण फिरवला की ते चालू बंद होतात आणि ते चालू बंद पण एकदम अचानक होत नाहीत, ते एकदम डिम्ड इफेक्टमध्ये येतात. या छोट्या छोट्या गोष्टींमुळे तुमचा जो लक्झरी कोशंट आहे तो प्रचंड वरती जातो आणि त्याचमुळे Tiguan R Line ही एक कमाल ऑप्शन आहे तुमच्यासाठी, समजा तुम्ही एक 50-55 लाखाच्या बजेटमध्ये समजा गाडी बघत असाल त्याच्यासाठी. सो आपण फीचर्सबद्दल खूप बोललो. ऑनेस्टली आता गाडी चालवण्याची वेळ आलेली आहे आणि आज आम्ही ऑलमोस्ट दिवसभर ही गाडी फिरवतोय आणि मजा येते यार गाडी चालवायला. म्हणजे गाडीचं सस्पेन्शन जे आहे ते थोडं स्टिफ आहे, मान्य आहे मला, पण त्या स्टिफनेसमुळे तुम्हाला लिटरली वाटतं की तुम्ही एक मोठी SUV नाही तर एक खूप अप्रतिम अशी सिडान चालवत आहे. ती तुमची राईड क्वालिटी इतकी निवांत करून टाकते, तुम्ही बसता पण एकदम लो डाऊन, असे वरती बसलेले वाटत नाहीत. त्याच्यामुळे बॉडी रोल खूप कमी होतो आणि तुमचा राईड एक्सपिरियन्स जो आहे तो एकदम चांगला होतो. आता ही गाडी आम्ही टेस्ट तर नाही केली 0 to 100 टाईमसाठी, पण अपॅरेंटली क्लेम जो टाईम आहे तो 7 सेकंड्सचा आहे. ऑनेस्टली 7-8 सेकंडमध्ये ही गाडी समजा 0 ते 100पर्यंत जात असेल तर हा एक खूप चांगला नंबर आहे, चांगलीच फास्ट आहे. टॉप स्पीड पण या गाडीचा 200च्या वरती जातो. ऑफकोर्स हे तुम्ही प्रयत्न करायला भारतीय रस्त्यांवर करू नका, पण भारतीय रस्त्यांवर समजा तुम्ही स्पीड घेतच असाल तर I tell you not, म्हणजे Volkswagenमध्ये तुम्ही असाल तर डेफिनेटली तुमची सेफ्टी गॅरंटीड आहे.
युरो एनकॅप 5 स्टार असंच नाही मिळालेलं. आत्ता आपल्याकडे BNCAP म्हणजे भारत एनकॅप चालू आहे, बट ही गाडी because युरोपमध्ये बनते त्यामुळे हिला युरोप एनकॅपचं रेटिंग आहे आणि ते पूर्णपणे 5 स्टार आहे. एडॅशचे फीचर्स आम्हाला वापरायचा चान्स नाही मिळाला आहे, पण ऑनेस्टली भारतामध्ये ते वापरताना थोडी भीतीच वाटते. लेन कीप असिस्ट चांगली गोष्ट आहे. तुम्ही समृद्धी महामार्गासारख्या रस्त्यावरती एक स्पीड मेंटेन करून गाडीवरनं हात जरी काढलात तरी आरामात ती स्पीड तो मेंटेन करून, लेन मेंटेन करून सेफली तुम्हाला पुढे नेऊ शकते. त्याचबरोबर समजा कोलिजन अलर्ट सिस्टम असेल किंवा कोणी आपल्या खूप जवळ आलं आणि आपल्याला ब्रेकिंगचा अंदाज नाही आला किंवा आपलं थोडंसं लक्ष वेधलं गेलं असतं, तेही गोष्ट ऑटोमॅटिकली गाडी सांभाळून घेणार आहे. यामध्ये अजून एक फीचर जो आहे तो एक ड्राउझिनेस अलर्टचा फीचर आहे. इकडे कॅमेरा आहे जो कॉन्स्टंटली तुम्हाला मॉनिटर करत असतो आणि त्याला समजा जाणवलं की तुम्ही ड्राउझी होत आहे किंवा तुम्हाला साधारणपणे झोप येते तरी इमिजिएटली तो चाईम करायला लागतो, आवाज करायला लागतो आणि तुम्हाला उठवायचा प्रयत्न करतो, ज्यांनी ॲक्च्युली तुमची राईड जी आहे ती अत्यंत सेफ होऊन जाते. पॉवर डिलिव्हरीच्या बाबतीत बोलायला गेलो तर आज आम्ही मोस्टली हिंजवडीमध्ये शूट केलेलं आहे. काय खूप जास्त जोरात चालवण्याचा चान्स नाही मिळालेला, पण ऑनेस्टली 200 BHP हे खूप होतं. या गाडीचं वजन पण असं काही खूप नाही आहे, लाईटवेट गाडी आहे आणि 200 BHP तुम्ही ओपन रस्त्यावरती घेऊन जा, 100-120चा स्पीड जो युजली आपण हायवेजवरती मेंटेन करतो ती ही गाडी दिवसभर करत बसणार आहे. जोपर्यंत हिचं पेट्रोल संपत नाही तोपर्यंत करत बसणार आहे. आणि त्याच्यामुळे तुम्हाला एक निर्धास्तपणा मिळतो की आपण गाडी काढली कुठेही जाऊ शकतो. आणि त्या डायनॅमिक चासिस कंट्रोलमुळे रस्ता समजा खूप खराब झाला, जो आपल्या पुण्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक 100 मीटरवरती होत असतो, त्यामध्ये पण तुम्ही तुमची कम्फर्ट सेटिंग चूज करून ती वापरू शकता. म्हणजे गाडी तुम्हाला ऑप्शन देते की तुमचा कम्फर्ट काय आहे. काही लोक म्हणतात मला डुलणारी गाडी नको, काही लोक म्हणतात की मला एकदम कडक गाडी नको. तर जो काही तुमचा कम्फर्ट पॉईंट असेल तो तुम्ही या गाडीमध्ये शोधू शकता आणि तो तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर मला एकदम अचानक जाणवलं की आपल्याला एक ब्लाइंड स्पॉट मॉनिटर पण आहे. मिररच्या आतल्या साईडला एक ऑरेंज लाईट लागतो, समजा कोणी माझ्या ब्लाइंड स्पॉटमध्ये असेल. अनदर सेफ्टी फीचर जो एक एडॅसचा पॅक होतो, ज्यांनी तुमचं गाडी चालवण्याचं जे एक्सपिरियन्स आहे ते निवांत होतं. म्हणजे तुम्हाला कॉन्शियसली खूप गोष्टींकडे लक्ष द्यायची गरज नाही आहे. काही चुकलं तर गाडी पहिले तुम्हाला सांभाळून घेईल. आणि I think that is a brilliant feature to have. So finally गाडी आपण एक्सटर्नली बघितली, इंटरनली बघितली, आपण त्याचे फीचर्स बघितले, इंजिनबद्दल बोललो, सेफ्टीबद्दल बोललो. I mean गाडीमध्ये सगळं लक्झरियस आहे हे तर तुम्हाला मान्य असणारच आहे. पण आता 49.9 लॅक्सला म्हणजे ऑलमोस्ट 50 लाख रुपये एक शोरूमला ही गाडी महाग तर 100% आहे. चांगली गोष्ट ही आहे की GSTमध्ये जे नवीन रिफॉर्म झाले त्यामुळे गाडीवरती जो GST आणि सेस मिळून 50% जो टॅक्स लागत होता तो आता 10% कमी झाला आहे. आणि गाडीवरती नाही म्हटलं तरी तुम्हाला 3-4 लाख रुपये डिस्काउंट तर आरामसे मिळायला पाहिजे. याला डिस्काउंट नाही म्हणता येणार, गव्हर्नमेंटकडनंच हे सगळं कमी झालेलं आहे. सो असं नाही आहे की फोक्सवॅगनच्या खिशामध्ये जात होतं किंवा B U भंडारीच्या खिशात जात होतं, हे गव्हर्नमेंटकडे जाणारे पैसे बेसिकली आपले वाचतायत. या रस्त्यांप्रमाणे गेलो तर बरंच होतंय त्या हिशोबाने.
सो गाडी आत्ता अजून चांगल्या अफोर्डेबल प्राईसला आलेली आहे. तुम्हाला एक कमाल प्लॅटफॉर्म मिळतोय, इंजिन कमाल मिळतंय, सेफ्टी फीचर्स कमाल मिळत आहेत. तुम्ही समजा एक जागतिक किंवा लोकांचं जे लक्झरीचं धोरण आहे ते समजा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवलं आणि तुमच्या चेहऱ्यावरती जो ही गाडी चालवताना आनंद मिळणार आहे तो समजा लक्षात ठेवला तर ही गाडी तुमच्यासाठी कमाल आहे. माझ्या अंडरस्टँडिंगप्रमाणे या गाडीचे दोन बायर होतात. पहिला बायर तो आहे ज्याच्याकडे ऑलरेडी लक्झरी गाड्या आहेत, ज्याच्याकडे मे बी 1 कोटी, 2 कोटी, 1.5 कोटीची ऑलरेडी गाडी आहे, त्यांच्याकडे घरामध्ये एक सेकंडरी, टर्शरी गाडी पाहिजे. पण तुम्हाला ह्युंदाईज किंवा टाटास किंवा महिंद्रासच्या लेवलपर्यंत खाली जायचं नाही. तुम्हाला एक लक्झरियस एक्सपिरियन्स पाहिजे जो तुमचा एरवीची जी गाडी आहे, जी तुमची महागडी गाडी आहे, त्याच लेवलचे लक्झरीचा एक्सपिरियन्स तुम्हाला देतो. त्याच्यासाठी ही गाडी खूपच उत्तम आहे. म्हणजे मी सांगू नाही शकत, जो फिट अँड फिनिश लेवल मला इकडे बघता येतोय किंवा जो टच करता येतोय, फील करता येतोय, तर तुम्ही तो टच फील केल्याशिवाय तुम्हाला पण कळणार नाहीये. सो 100% त्याच्यासाठी या. दुसऱ्या कॅटेगरीची जी लोकं आहेत ते म्हणजे त्यांचं पहिलं पाऊल आहे लक्झरी सेगमेंटमध्ये. आणि मी तुम्हाला खरंच सांगतो, तुम्ही जेव्हा एखाद्या मर्सिडीज, BMW, ऑडीकडे बघता आणि त्या गाडीकडे बघून तुम्ही फक्त त्याच्या बॅज व्हॅल्यूवर जाता, तेव्हा तुम्हाला या गाडीमध्ये मिळणारे कुठलेच फीचर्स क्लिअरली कळणार नाही किंवा याचे जे प्लस पॉईंट्स आहेत ते लक्षात येणार नाहीत. पण ट्रस्ट मी, एकदा ही गाडी चालवून बघा, एकदा ही गाडी एक्सपिरियन्स करून बघा आणि नक्कीच तुम्हाला त्यामधला फरक जाणवेल. मी आहे तन्मय वाकणकर. आमच्या चॅनलचं नाव आहे Drive It To Believe It. So 100% कुठलीही गाडी घ्यायच्या आधी त्याच्या कॅटेगरीमधले सगळे ऑप्शन चालवूनच तुमच्या गाडीची निवड करा. पुढच्या एपिसोडपर्यंत नमस्कार.